विधानसभा निवडणुकीआधी शरद पवार हे मैदानात उतरलेत. महाराष्ट्रात ठिकठिकाणी ते दौरा करतात. यावेळी निवडणुकीत जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा मानस असल्याचं दिसतंय. कोल्हापुरात भाजपला धक्का दिल्यानंतर आता सोलापुरात शरद पवार ऍक्टिव्ह झाल्याचं दिसतं आहे. सोलापुरातील भाजप नेते आज शरद पवार यांची भेट घेणार आहेत. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पाठोपाठ शरद पवार यांचं सोलापूर जिल्ह्याकडे लक्ष असल्याचं दिसतंय. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुकांची गर्दी वाढली आहे. वसंत नाना देशमुख, माजी नगराध्यक्ष नागेश भोसले, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत हे नेते पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. तसंच भाजपचे विधान परिषद आमदार रणजित सिंह मोहिते पाटील आज दुपारी तीन वाजता बारामती इथे पवारांची भेट घेणार असल्याची खात्रीलायक माहिती आहे. माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पुढाकाराने ही भेट होणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षात सर्वजण प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपला मोठं खिंडार पडणार असल्याचं बोललं जात आहे.